Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अशी पनीर आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. खूपच वेगळी पद्धत आहे. नेहमीची तीच तीच भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो. तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच भाजी करून बघा. तुम्ही ही भाजी सणासुदीला किंवा पाहुणे आल्यावर देखील बनवू शकता. खूपच टेस्टला वेगळी लागते आणि एकदा ही भाजी बनवली तर हॉटेलमधली भाजी देखील विसराल, नेहमी घरीच बनवाल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि कुठेही स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला भाजी आपण कशी बनवली हे नक्कीच कळेल. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे सुरुवातीला गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे आपण. कढईमध्ये मी अर्ध्या पळीला देखील कमी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये कांदा आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कांद्याचे 4 भाग करून ते आपण मोकळे करून घेतलेले आहे. आता फास्ट गॅसवरती फक्त हे आपल्याला अगदी थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला कुठे वापरायचे आहे, कधी घालायचं आहे हे सुद्धा मी इथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे बघा फास्ट गॅसवरती मी अगदी थोडंसं असं कांदा परतून घेणार आहे. जास्त देखील गोल्डन कलर आणायचा नाही आपल्याला किंवा काळपट देखील होऊन द्यायचं नाही आहे. थोडासा फक्त शॅलो फ्राय करायचा आहे. आता कांदा जेवढा आपल्याला परतायचा होता तेवढा आपण इथे परतून घेतला होता. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तितक्याच तेलामध्ये मी इथे कांदा घातलेला आहे दुसरा. तर इथे 2 छोटे कांदे होते ते मी इथे कट करून घेतले होते. ते आपण थोडेसे गोल्डन होतोपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा शक्यतो फास्ट गॅसवरती फ्राय करा, म्हणजे आपला वेळ देखील वाचतो आणि कांदा पटकनी परतला देखील जातो. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही कसंही कट करू शकता, कारण की आपल्याला हे वाटायचंच आहे. तर इथे कांदा टोमॅटो आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतस तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा इथे लसूण देखील मी घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अद्रक अवेलेबल असेल तर तुम्ही इथे अद्रक देखील घाला. माझ्याकडे नव्हतं त्यामुळे इथे मी अद्रकचा वापर केलेला नाही आहे. आता हे बघा कांदा टोमॅटो लसूण छान असा मऊ होतोपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. खूपच झटपट खूपच वेगळी रेसिपी आहे. याआधी तुम्ही अशी पनीरची भाजी कधी केली नसेल. आपण इथे पनीर ट्यूबमध्ये देखील टाकणार नाही किंवा चौकोनी पीसमध्ये देखील करणार नाही. खूपच वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहोत, त्यामुळेच व्हिडिओ हा संपूर्ण बघा.
आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. 1 चमचा जिरे घालून घेऊया आणि इथे काही मी सुके मसाले घेतलेले आहे. 1 मोठा चमचा इथे मी मिक्स पनीरचा मसाला वापरलेला आहे. 1 मोठा चमचा किचन किंग मसाला, 1 मोठा चमचा धना पावडर, 1 चमचा बेडगी मिरची, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेला आहे. तुमच्याकडे जर पनीरचा जो मिक्स मसाला असतो ग्रेव्हीचा तो नसेल तर इथे तुम्ही नाही वापरला तरी देखील चालेल. आता हे मसाले आपण तेलावरती अर्धा मिनटं किंवा 20 सेकंद तरी असेच परतून देणार आहोत. यामुळे आपल्या भाजीला रंग देखील खूप छान येतो आणि भाजीचा चव देखील खूप छान वाढते. तर इथे पाहू शकता मसाला मी इथे आपण जो काढून घेतला होता तो वाटून घेतला आहे. एकदम बारीक वाटायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही इथे तुम्ही व्यवस्थित परता. जर ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतली नाही तर तुमची भाजी चांगली होणार नाही किंवा टेस्ट देखील जशी हवी तशी टेस्टला लागणार नाही. आता इथे मी 1 मोठा चमचा दही घेतलेला आहे. दही तुम्ही इथे स्किप देखील करू शकता. जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. याने भाजीला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे जर दही अवेलेबल असेल तर नक्कीच घाला. दही घातलं की गॅस लगेच फास्ट करू नका, नाही तर दही हे फुटू शकतं. अगदी मीडियम गॅसवरती हलवून अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते. आता मीडियम गॅसवरती पुन्हा 1 ते 2 मिनटं ही ग्रेव्ही मी परतून घेणार आहे. यामुळे मसाल्यांचा फ्लेवर देखील भाजीमध्ये खूप छान उतरला जातो आणि भाजीला रंग देखील खूप छान असा येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल सुटेपर्यंत आपण ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. आता यामध्ये लागेल इतपत पाणी घालून घेऊया. पाणी इथे तुम्ही गरम किंवा थंड कोणतंही वापरू शकता. इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. तर आता इथे मी 1 ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे यामध्ये. तुम्हाला भाजी जेवढी दाटसर किंवा पातळ ठेवायची आहे तेवढं तुम्ही इथे पाणी वापरू शकता. इथे मी ग्रीन पीस घातलेला आहे, फ्रोझन मटार. जर तुमच्याकडे ताजा मटार असेल तो देखील तुम्ही इथे घालू शकता. मटार टाकलं की आपल्याला लगेचच यामध्ये थोड्या वेळाने पनीर ॲड करायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पनीर अशा पद्धतीने फक्त कुस्करून घेतलेलं आहे. जास्त देखील बारीक कुस्करायचं नाही आहे. हाताने मोठ्या मोठ्या पीसमध्ये आपण उकडलेला बटाटा कसा कुस्करतो तसंच इथे आपल्याला पनीर कुस्करून घ्यायचं आहे. जो कांदा आपण सुरुवातीला परतून घेतला होता तो देखील इथे ह्या स्टेजला मी घालून घेतलेला आहे. आता भाजी छान अशी मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून भाजी आपल्याला 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती शिजवून द्यायची आहे, म्हणजे भाजीला रंग देखील खूप छान येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजीला रंग देखील खूप छान आलेला आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
तर ही आजची अगदी वेगळ्या पद्धतीची पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा नानबरोबर कशा देखील सोबत खाऊ शकता आणि एकदा ही भाजी केली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. तर आजची ही झटपट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.